हॅलो, तर नाशिकला आलोय आणि माहेरच्या माणसांना भेटणार नाही असं होऊच शकत नाही. चला पुरण वरणमध्ये जाऊया आणि मानसीला भेटूया. चला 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 चला. तर छान सिग्नेचर डिश आलेल्या आहेत आपल्यासमोर आणि सगळ्यांनी मिळून आपण आस्वाद घेऊया.
तुम्ही घ्या ना. आम्ही आमचं माझं हे दररोजचंच असतं त्यामुळे.
घेणार घेणार. तर हे लोणी आणि गरम गरम घावन,
हां, धिरडं घावन.
धिरडं, आम्ही त्याला धिरडं म्हणतो.
धिरडं घावन काय म्हणतात, धिरडं. ओके,
प्रत्येक रिजननुसार हे चेंज होतं नाव.
तर मी एक बाईट लोण्याबरोबर. वा, घरगुती.
हां.
हे तुमचं काय USP आहे,
हां, म्हणजे आम्ही आईच्या हातचा क्लेम नाही करणार, कारण प्रत्येकाच्या आईच्या हातचं आपल्याला खूप प्रिय असतं.
वेगळं असतं. करेक्ट.
नाही, आणि ते करताय.
ही चटणी कसली आणि ही कसली आहे चटणी?
ही आहे ही पुदिन्याची आहे आणि ही आहे ही शेंगदाण्याची चटणी.
ओके, आणि एक पाव देतो टोमॅटो.
This is something you should taste, कारण
अच्छा, एक चमचा. येस,
ही तुम्हाला बाहेर पटकन नाही मिळणार.
ओके.
हां, हम्म.
रोलिंग आहे ना? तर मी आता हे असं म्हणजे शेंगदाण्याची चटणी स्पेसिफिक आहे म्हणून खाऊन बघते. भणक पण आहे आणि स्वीटनर पण आहे.
हां, दोन्ही आहे.
दोन्ही आहे त्याला, दोन्ही आहे त्याला.
शेंगदाण्याचा तो गोडवा पण आहे त्याला.
एक तोंडात घोळल्यावर जो एक असा चटका बसतो आणि नंतर ते एक स्वीटनर एक फील येतो त्याला. It is एक थोडं चिंचेच्या चटणीसारखा, थोडंसं आंबट नाहीये पण एक तसं फील तो आहे त्याचा.
फील तो आहे.
तर आता तुम्ही खाऊन बघा, तुम्ही तुमच्याकडचंच आहे पण. आणि मी वळते करंजीकडे. सध्या सीझनल आहेत करंजी. मस्त दोन्ही हाताने.
तिखटा मिठाच्या पुऱ्या सांग.
हा.
तिखट मिठाच्या पुऱ्या देतो एक प्लेट.
मटार.
हां. आणि याचं कव्हर गव्हाच्या पिठाचं आहे. कमीत कमी मैदा आपण वापरतो, की इव्हन आपल्याकडे फास्ट फूडमध्ये आपण रोल सर्व्ह करतो, पण तेही गव्हाच्या पिठाच्या पोळीत केलेले रोल असतात. म्हणजे बाहेर मैद्याचे मिळतात रोलला, जे रॅप्स किंवा रोल्सला, ते आपण गव्हाच्या पिठात करतो.
बरोबर, हो.
हेल्दियर ऑप्शन आहे.
म्हणजे आपण फ्रँकी म्हणून मैदा खाऊ शकतो, पण आपण रोल म्हणून पोळ्या पण खाऊ शकतो, पोळीतला रोल खाऊ शकतो.
ओके. करेक्ट करेक्ट करेक्ट.
हा त्याच्या मागचा हे आहे.
आणि त्याच्यानंतर आमचे रोल जास्त चालायला लागले रादर पोळीत शिफ्ट झाल्यानंतर.
हां. हो, पोळीतले म्हणजे कितीतरी आया अशा आहेत की रोल म्हटल्यानंतर विचारतात की कशाचं आहे. म्हणजे जेव्हा आम्ही पोळ्या सांगतो ना, तेव्हा डोळे बंद करून 4-4 रोल पण मुलं खातात.
मटार ह्याचं करंजीचं मला एक गोष्ट जाणवली की सगळीकडे खोबऱ्याचा मारा खूप असतो मटार करंजी म्हटलं.
म्हणजे ती
हो.
हां.
इथे मटार आधी लागतोय, मटारची टेस्ट आधी लागते, जे ग्रेन तुम्ही जे बनवलंय सारण म्हणूया त्याला, आणि ओव्हर पॉवर नाही आहे बाकी.
नाही, पण ह्या टेस्टसाठी मी तुम्हाला सांगेन की नाशिककरच रिस्पॉन्सिबल आहे. म्हणजे ही टेस्ट जी अचीव झाली आहे त्यासाठी मला फीडबॅक नाशिककरांचा, कारण काय होतं, जनरली मी कोकणातला आहे, तेव्हा आपल्या कोकणातल्या फूडमध्ये मटार करंजीमध्ये खोबरं हे असलंच पाहिजे.
हां, खोबरं असतं, असतं असतं.
पण इथे ते लोकांना थोडंसं आवडत नाही ओलं खोबरं. सो त्यामुळे आम्ही त्याच्यात ओलं खोबरं टाळून सगळं केलं आहे आणि जी टेस्ट आली आहे ती तुम्ही आत्ता एक्सपिरियन्स केली.
येस येस, म्हणून म्हटलं की हे वेगळंच लागतंय आणि छान आहे असं, खूप गोड नाही आहे, सटल आहे आणि मटार ताजे आहेत, ते कळत आहेत त्याच्यात. हा एक आपण मराठी अस्मिता म्हटलं की गोड हा पदार्थ आलाच पाहिजे, कारण अस्मिता आहे त्यामुळे, आणि सिग्नेचर डिश आहे त्यांची बासुंदी.
मटार पोळीच्या ह्याच्यात मैदा नाही.
आणि मंडळी, बासुंदीला पर्याय नाही. गरम आहे.
We serve it hot.
हे माझ्यासाठी आयुष्यात पहिल्यांदा घडलेली गोष्ट आहे.
कारण आल्यानंतर आधी
कुठेही गार डोन बासुंदी असते फ्रीजमध्ये ठेवलेली, आणि पुऱ्या गरम असतात, पण इथे पुऱ्याही गरम आहेत आणि बासुंदी पण गरम आहे.
किंवा मग तवा भावजींजवळ किंवा मग तवा.
So this is something unique. आणि आता हे मराठमोळं खाऊन एक बघणार आहे मी, प्रयत्न करते. हा हा हा, हे असं खाल्ल्याशिवाय समाधान मिळत नाही.
नाहीच मिळत.
<laughs> या या. छान गप्पा रंगल्या आणि मग खाऊन पोटोबा झाल्यावर छानशी मुलाखत घेतली. चला आता छान गप्पा मारूया. तर मानसी,
हाय.
ओके,
ओंकार, मराठी अस्मितामध्ये स्वागत आहे सर तुमच्या दोघांचं.
thank you.
आणि पुरणवरणच्या जाहिराती मी बघत असते फेसबुकला आणि खास पुण्याहून आज आपण भेटायला आलोय.
<laughs>
सगळ्यात आधी सांगा, हे सुरू कधी केलं, काय कसं?
ॲक्च्युली 8 वर्षापूर्वी रेस्टॉरंट लाईनमध्ये, म्हणजे नाशिकमध्ये मी रेस्टॉरंट चालू केलं हॅपी फूड कॉर्नर नावाने.
हां,
त्या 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 भागानुसार व्हेज नॉनव्हेज दोन्ही करावं लागलं.
हो का? अच्छा, हो,
आणि इकडे आम्ही 5 वर्षापूर्वी म्हणजे 2019 साली आम्ही चालू केलं होतं, पण तेव्हा फास्ट फूड होतं.
ओके,
आणि 6-6 महिने दोन वेळेला आम्हाला 6-6 महिन्याचाच पॅच मिळाला चालवायला, कारण लॉकडाऊन्स लागले.
अच्छा.
19मध्ये चालू केलं आम्ही सप्टेंबरला आणि मेमध्ये बंद.
20 मध्ये लॉकडाऊन लगेच.
सो त्यामुळे ते 6-6 महिन्याचेच पॅचेस मिळाले. आणि नंतर असं लक्षात आलं की महाराष्ट्रीयन फूडला एक व्हॅक्यूम आहे, कारण एक मोठं रेस्टॉरंट आमच्या इथे बंद झालं. सो त्याच्यानंतर ते लक्षात आल्यावर आम्ही माझा R&D चालू होता. सो एक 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 पदार्थ आम्ही इंट्रोड्यूस करत गेलो. आणि एक 2 वर्षापूर्वी आम्ही पुरण वरण हे नाव घेतलं, कारण पुरण वरण म्हणजे पूर्णावरणाचा प्रसाद असतो, हा
हो, जसं आपण म्हणतो.
हा, नैवेद्य
नैवेद्याचं ताट असतं, म्हणून आपण पुरण वरण हे नाव घेतलं.
ओके,
It signifies a goodness किंवा
हा,
हां,
काय म्हणतो छान सुरुवात असं. आणि हे दोन्ही पदार्थ 365 दिवस आमच्याकडे उपलब्ध असतात,
असं आहे.
ओके,
हा,
वरण भात आणि पुरणपोळी.
हो.
सो कधीही या सकाळी तरी सुद्धा तुम्हाला हे मिळेल.
म्हणजे तुम्ही सकाळी आलात तरी पण हा
सकाळी 8 ते रात्री 10 हा जो ऑपरेशनल टाइम आहे त्याच्यामध्ये पूर्ण वेळ हे दोन्ही पदार्थ कायम अवेलेबल असतात.
आणि बाकी पण प्रोडक्ट दिसत आहेत काय काय, त्याच्यात तर बोलेनच मी तुमच्याशी.
येस. <laughs>
पण मग पुरणपोळीला अशी पण ऑर्डर असेल कदाचित,
हा, अशाही ऑर्डर्स चालूच असतात.
Outside orders?
हो, त्याही चालू असतात. आता होळीच्या वेळेला जास्त प्रमाण
हां,
फॉर the
वाढेल.
पण मग आउटसाइड ऑर्डर्स पण घेता, म्हणजे कसं की आता समजा बर्थडेज आहेत किंवा छोट्या parties, हा catering,
catering kind of
catering orders घेतो,
हा
मोठ्या अशा नाही घेतल्यात, पण 200 पर्यंत
हा, म्हणजे
200 लोकांपर्यंत
साधारण
पुरण, हा,
ऑर्डर्स केटरिंगच्या घेतो.
केटरिंगच्या करतो आपण.
लाईव्ह काउंटर, तुम्हाला इथून फूड हवं असेल आणि तुम्ही तुमचं तुमचं पुढे सर्व्हिस करून घेणार आहात तर
ओके,
काही लाईव्ह काउंटर्स करतो, कारण मराठी फूडला लाईव्ह काउंटरला रिस्ट्रिक्शन आहेत.
तशाही घेतो.
म्हणजे आता थालीपीठ आहे तर थालीपीठाला एक 10 मिनिटं एक सिंगल थापून द्यायला लागतं.
बरोबर,
सो त्यामुळे ते लाईव्ह काउंटर्सना थोडंसं मराठी याला आहे, पण मग त्याचे ऑप्शन्स आम्ही देतो की फास्ट फूड आहे, पावभाजी आहे किंवा चाट आहे, चायनीज आहे, या गोष्टी आम्ही देतो.
बरोबर, हो, बरोबर. आणि ऑनलाईन आहे त्याच्यावर?
ऑनलाईन झोमॅटो, स्विगी दोन्ही प्लॅटफॉर्म्सवरती आहोत.
ओके, हां
फक्त तिथे हॅपी फूड कॉर्नर हा जो आमचा मदर ब्रँड आहे ते नाव तुम्हाला टाकायला लागेल आणि तुम्हाला मिळेल सगळं, महाराष्ट्रीयनही मिळेल, फास्ट फूडही मिळेल.
हां, ओके, अच्छा, हां, म्हणजे नाशिककर ज्यांना माहीत नाहीये त्यांच्यासाठी हे विशेष.
हा, हॅपी फूड कॉर्नर हे नाव जर तुम्ही झोमॅटो किंवा स्विगी या दोन्ही प्लॅटफॉर्म्सवरती टाकलं तर तुम्हाला मेन्यू इकडलाच दिसणार आहे.
हां,
फक्त तो माझा मदर ब्रँड आहे म्हणून ते नाव आहे.
आणि काही गोष्टी स्विगी झोमॅटोवर आम्ही नाही देत.
ओके,
हा,
हा, म्हणजे ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सला आम्ही देतच नाही. जसं बासुंदी पुरी की ती देता येईल पार्सलला, पण आम्ही देत नाही एक्सक्लुझिव्हली इथे, किंवा तुम्ही ऑर्डर करा, स्वतः येऊन घेऊन जा.
हो, बरोबर, हा, येऊन घेऊन जा.
कारण काय होतं ना की एकतर त्याची those are delicate products, म्हणजे फूड हँडलिंग, परत इथनं ट्रान्सपोर्टेशनचा वेळ, ह्या सगळ्यामध्ये त्या फूडची जी काही मजा आहे ती जाते.
हम्म.
म्हणजे इथे जेव्हा प्लेट येते तेव्हा ती पुरी छान फुगलेली असते किंवा ती बासुंदी छान गरम असते.
हो, करेक्ट करेक्ट.
जर हेच होम डिलिव्हरीला गेल्यानंतर अल्टिमेटली इथून तुमच्या घरी पोहोचेपर्यंत कमीत कमी अर्धा तास फूड घेतं.
हो, हो.
त्या पुऱ्या मग फ्लॅट होणार.
आणि त्याच्या पुढे 10 मिनिटं तुम्ही खायला घेणार, म्हणजे 40 मिनिट्स हा डिलिव्हरी टाइम जर समोरच्याच्या जिभेला लागेपर्यंत जाणार असेल तर ते फूड म्हणजे it
हा, एक्झॅक्टली. असेल एखाद्या फूडला तर मग त्याची मजा जाते.
Correct correct.
is going to get dead. So त्यामुळे आम्ही शक्यतोवर सांगतो की ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सवर नका मागू, की इथे समोर आम्हाला एकतर आम्हाला फीडबॅक पण मिळेल, ऑनलाईनला फीडबॅक्स नाही मिळत, पण इथे समोर आम्हाला फीडबॅक पण मिळतो की काही चुकत असेल तरी पण आम्हाला कळेल,
Correct correct. हम्म.
किंवा काही गोष्टी कस्टमाइज पण करता येतात की
आणि चांगलं असेल तर हां,
अच्छा.
थालीपीठ मला थोडं तिखट हवंय मानसी, किंवा जैन हवंय,
किंवा जैन हवंय, कांदा नकोय,
हो
हे ऑनलाईनला कळतच नाही,
हो, बरोबर बरोबर.
हे ऑनलाईनला ऑप्शन पण नाहीयेत आणि ते कळतही नाही.
ऑप्शनही नाही आणि कळतही नाही.
किंवा धिरडं आहे, तांदूळाचं धिरडं आम्ही पार्सल करूच शकत नाही, कारण त्याचा
त्याच्यामुळे
हो, बरोबर, ते मऊ होतं आणि ओलं
डायरेक्ट आणि लगदा होऊन जाईल,
गोळे होतात.
पडतं.
गोळे होतील त्याचे.
हो,
त्याच्यामुळे काही गोष्टी ऑनलाईनला नाहीयेत, पण तुम्हाला जर ह्या सगळ्या गोष्टी खायच्या असतील तर मग पुरणवरणला तुम्हाला पर्सनली यावं लागेल.
करेक्ट. ओव्हरऑल म्हणणं हेच आहे की इकडे आणि गरम गरम खा.
हा,
जाता जाता एक प्रश्न आहे की सुख म्हणजे नक्की काय असतं?
कस्टमरनी भरलेलं रेस्टॉरंट आणि जाताना त्यांनी सांगून हक्कानी सांगून जाणं की मानसी हे छान होतं, आणि तितक्याच हक्कानी सांगून जाणं की मानसी ह्याच्यात हे अजून कर तर हे अजून छान होईल.
अरे वा. हा.
कारण आमच्याकडे येणारा जो कस्टमर आहे त्यांच्या दृष्टीने आम्ही लहान आहोत की त्याच्यामुळे त्यांना एक असतं की नाही मला ना हिला सांगायचं आहे काहीतरी.
हम्म.
म्हणजे आमचे कस्टमर आम्हाला रेसिपीज पण पाठवतात, हे
हो का?
हो,
ट्राय करून बघ किंवा हे ट्राय कर, हा हे बघ कितपत सक्सेसफुल होतंय, तुला किती
अच्छा.
म्हणजे आता तुम्हाला खरं सांगायचं झालं तर बासुंदी पुरी नाशिकला वर्कआउट होईल
सस्टेनेबल आहे.
हम्म.
हा मला स्वतःला कॉन्फिडन्स नव्हता, पण आमचे एक कस्टमर आहेत, त्यांनी मला खूपदा 2-3 वेळा ते जेव्हा कधी मला भेटायचे बाहेर सुद्धा, तुम्ही चालू करावं बासुंदी पुरी चालणार, मुंबईला आस्वादला चालतं तर आपल्या इथे का नाही चालणार.
हो.
तर आम्ही खूप विचार केला आणि एक दिवस मी म्हटलं बघूया ट्राय करून आपण काय काय होतं. नाही ट्राय केलं, एक दोन आमचे रेग्युलर कस्टमर आहेत की त्यांना आम्ही लिटरली गिनी पिग्स म्हणून वापरतो, त्यांना दिलं, सो ते लाईक it.
<laughs>
आणि then eventually it is now a 9 month moving product.
Wow.
हा, म्हणजे
9 month because जे 3 महिने आहेत ते आंब्याचे असतात, मग आंब्यासमोर बासुंदीला नाही विचारत, पण बाकीचे पूर्ण जो स्पॅन आहे तो बासुंदी पुरी,
हा, बरोबर.
आमचं एकमेव रेस्टॉरंट आहे की जे सांदण मिळतो तुम्हाला
जिथे सांदण मिळेल तुम्हाला नाशिकमध्ये,
हो.
नाशिकमध्ये.
आंब्याचं सांदण, फणसाचं पण असतं, पण नाशिकमध्ये समहाव फणसा म्हणजे फणसाचा आम्हाला सप्लाय मिळत नाहीये
हा
हा,
हा,
जसा हवा तसा, त्यामुळे आम्ही आंब्याचं सांदण पारंपरिक सीझनला
सीझनला करता.
हा सीझन.
करतो आणि ते फक्त तुम्हाला नाशिक किंवा तुम्हाला सुरणाचे काप.
सुरणाचे काप.
हा, हो, मी त्याची ऍड पाहिली.
मग
खूप छान, खूप मस्त वाटलं आणि दोघं मिळून छान हँडल करताय, हे खूप महत्वाची गोष्ट आहे.
हा, म्हणजे आमचे स्ट्रॉंग पॉइंट आम्ही धरून ठेवले, कारण मला किचन मधलं काही येत नाही ऑनेस्टली, त्याला ते येतं.
हम्म.
आणि हा,
आणि which is very nice की एक जण काउंटर हँडल करणं आणि एक जण.
everything can be done by one person.
ज्याच्यामध्ये तुम्ही छान आहात.
हो.
त्यामुळे आणि हे मी 8 वर्षात इव्हेंच्युअली शिकलो की कोणाला तरी डेलिगेट केल्याशिवाय किंवा कोणीतरी शेअरिंग असल्याशिवाय ना तुम्हाला हा जो गाडा आहे हा हाकता येणार नाही.
नाही, खरंय खरंय. आणि घरच्यांचा पण सपोर्ट आहे ना या.
भयंकर भयंकर.
कारण टायमिंग हा मुद्दा जो येतो.
म्हणजे माझे आता बाबा नाही आहेत, पण my father used to sit in the restaurant for 8 to 9 hours at the cash
हो ना.
हा,
counter. म्हणजे ते कॉन्स्टंटली असायचं, मी नसायचो बरेचदा, असं व्हायचं.
आणि घरचा सपोर्ट पाहिजेच. म्हणजे आई, म्हणजे आमची आई अजूनही वर्किंग आहे, बट स्टील ती 7 वाजता घरी आल्यानंतर आमच्या बाकीच्या प्रॉडक्ट्समध्ये काय तुम्हाला हवे आहेत, आमची सगळी जी लागणारी रेस्टॉरंटला लागणारी जी पिठं आहेत, की थालीपीठाची भाजणी असेल, तांदूळाच्या धिरड्यासाठी जे तांदूळाचं बारीक पीठ आपण आणतो ते, ही सगळी पिठं घरघंटीवरती आई घरी दळून देते आम्हाला.
हो. वा वा वा, व्हेरी नाईस.
म्हणजे हे बाहेरनं किंवा पॅकेटमधली पिठं आम्ही वापरत नाही.
हा,
सो ते तितकंच फ्रेश आहे की हा संपत आलंय नवीन करूया, संपत आलं नवीन करूया, की ते एक सायकल आहे.
नवीन करा. हो. हम्म.
आणि घरच्यांचा भयंकर सपोर्ट लागतो. भयंकर हा एकमेव शब्द आहे, कारण तुम्ही घरातनं सकाळी 7:30ला बाहेर पडता तर रात्री डायरेक्ट 11:30ला घरी पोहोचता.
हो.
सण म्हणजे आम्ही इथेच असतो, सण फक्त असतात.
सण काय दररोजच आम्ही दोघंही इथेच जेवतो.
<laughs> हा,
म्हणजे असं नाही होत की घर म्हणजे माझा आता माझे ते तिन्ही चारही मील्स जे होतात ते सगळे इथेच होतात.
इथेच होतात. हा.
म्हणजे आता मला आईला वाईट वाटायचं की अरे हा घरी काही खातच नाही, म्हणून सकाळी निघताना मी आता हल्ली हल्ली 2 पोळ्या खाऊन निघतो.
<laughs> हा.
किती हा
म्हणजे माझे मित्रमैत्रिणी मला चिडवतात की तू सगळ्यात म्हणजे तू घरी तुझ्या ठीक आहे, माहेरी असतं ना मुलींचं की चल माहेरी वगैरे, त्याच्यापेक्षा जास्त स्पॉइल्ड मी सासरी आहे. म्हणजे कोण सकाळी उठून आपल्या हातात चहाचा गरम कप ठेवेल, कोण जाताना हा तू दूध पित नाहीस, मी जर दूध ओतून नाही गेले तर.
<laughs> हा.
त्यामुळे घरी ती ऑफिसला जाताना माझा दुधाचा कप ओतलेला असतो.
हो.
हे जर नाही प्यायलीस तर संध्याकाळी 7 वाजता फोन येतो, तू आज दूध नाही प्यायली.
<laughs> खरंय खरंय.
त्यामुळे तो सपोर्ट भयंकर लागतो आणि या लाईन मध्ये तर पाहिजेच, कारण तरी हा, आणि एक तर अनप्रेडिक्टेबल टायमिंग, आणि इथे ना कोणाचाही राग कोणावरती काढता येत नाही.
हो, आणि व्हेरी नाईस. कुठल्याही वर्किंग वुमनला it is necessary. खरं.
एखाद्या कस्टमरनी जर काहीतरी वेडावाकडा बोलला, आणि प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीचे कस्टमर्स भेटतात आणि हे भेटायचे व्यक्ती तितक्या प्रकृती म्हणतो तसं.
हा, खरंय. केव्हाही आलात तरी इथे पुरण वरण या आउटलेटला भेट द्या. यांचे सगळे डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे आणि नक्की इथे ट्राय करा. मराठमोळं आपल्या घराघरात काय बनवलं जाणार आहे, छान छान वेगवेगळे पदार्थ. आणि मला विचाराल तर माझा आवडती बासुंदी नक्की इकडे येऊन ट्राय करा. आणि सीझन असेल तर मटारच्या करंज्या, कारण या खूप वेगळ्या आणि अतिशय युनिक मटारच्या करंज्या मी खाल्ल्या आहेत की this is something different, की जसं तुम्ही म्हणाल की आपल्याकडे वेगळ्या पद्धतीने बनवलं जातं,
बरं, ठीक आहे. आणि तुमची ऑर्डर मिस झाली की मला फोन करा, कारण मला नाव, नंबर.
जसं गाव बदलतं तशी टेस्ट बदलते, तसं ते आहे.
टेस्ट बदलते, पाणी बदललं की तसंच आहे, तेच रेसिपी बदलतात.
हां, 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 हां.
तर आमच्या गप्पा चालूच राहणार आहेत, पण तुम्ही आपलं मराठी अस्मिता चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.